हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय सातवा, अध्यायाचं नाव आहे ज्ञान विज्ञान योग. पंधराव्या श्लोकाचं तात्पर्य वाचायला आता सुरू करणार आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद.
श्रीमद भगवद्गीतेत सांगण्यात आले आहे की केवळ भगवान श्रीकृष्णांच्या चरणकमलांना शरण गेल्यानेच मनुष्य भौतिक प्रकृतीच्या कठोर नियमांतून पार होऊ शकतो. तर हा श्लोक कुठचा आहे? आपण आधी शिकलो तो सात पॉईंट चौदा. त्यामध्ये भगवंत म्हणतात, दैवी हेषा गुणमयी मम माया दुरत्यया माम एव ये प्रपद्यन्ते मायामेताम तरंती ते. तर भगवंतांना जो शरणागत होतो त्याला तोच काय आहे, या मायेला तरुण पलीकडे जाऊ शकतो. तर ही जी भौतिक प्रकृती आहे, जी माया आहे, तिचे नियम कसे आहेत? कठोर नियम आहेत. <clears throat> पुढे याची चर्चा येणारच आहे, पुढे वाचूया. या ठिकाणी असा एक प्रश्न उद्भवतो. तर आता पुढे पाच सहा ओळी ज्या आहेत त्यामध्ये एक प्रश्न प्रभुपाद मांडता आहेत. जर असे असेल तर सुशिक्षित तत्वज्ञानी, वैज्ञानिक, व्यावसायिक व्यावसायिक राज्यकर्ते आणि सामान्य लोकांचे पुढारी हे सर्वशक्तिमान भगवान श्रीकृष्णांच्या चरणकमलांना शरण का जात नाहीत? तर प्रश्न असा उद्भवतोय की आता सात पॉईंट चौदा मध्ये आपण वाचलं की जे भगवंतांना शरणागत होत आहेत ते या प्रकृतीच्या कठोर नियमातून पार होऊ शकतात. मग हे एवढे सगळे सर्वशक्तिमान भगवान श्रीकृष्णांच्या चरणकमलांना शरण न जाणारे लोक आहेत, पुढारी आहेत, ते एवढं सोपी गोष्ट का बरं करत नाहीत? आणखीन प्रश्न तो पुढे प्रभुपाद देत आहेत. भौतिक प्रकृतीच्या बंधनातून मुक्ती प्राप्त करण्यासाठी मानव जातीचे पुढारी विविध प्रकारे अनेक अनेक जन्मांमध्ये दृढ योजनाबद्ध आणि खडतर प्रयत्न करीत आहेत. परंतु <clears throat> जर भगवान श्रीकृष्णांच्या केवळ चरण कमलांना शरण गेल्याने मुक्ती प्राप्त होत असेल तर मग हे बुद्धिमान आणि परिश्रम करणारे लोक या सुगम मार्गाचा अंगीकार का करीत नाहीत?
तर प्रभुपाद इथे या हा प्रश्न देऊन समजवत आहेत की हे सगळे जे पुढारी आहेत हा ते या जन्मामध्ये आणि अनेक अनेक जन्मामध्ये वेगवेगळ्या योजना आखतात आणि आणखीन आणखीन या भौतिक प्रकृतीच्या बंधनातून मुक्त होण्यासाठी खडतर प्रयत्न करतात. जसं अनेक शास्त्रज्ञ बघा सांगतात की लवकरच आम्ही अशी औषधं निर्माण करणार आहोत ज्याने मनुष्य म्हातारा होणार नाही. हा आणि मग ते वेगवेगळ्या क्रीम्स काढतात, लोशन काढतात, औषधं काढतात. मात्र काय आहे, आपली स्किन आहे ती किती काळ आपण सुरकुत्या विहीन ठेवू शकतो, त्वचा आहे ती म्हातारपणामुळे सुरकुतली जाणारच आहे. तर असे सगळे खडतर अनेक अनेक जन्म प्रयत्न करण्यापेक्षा हा जो सुगम मार्ग आहे भगवंतांच्या चरण कमलांना शरण जाणं, तर हा सुगम मार्ग का बरं ते लोक स्वीकारत नाहीत असा मुद्दा प्रभुपाद इथे समजवतायत आणि पुढे पुढच्या पॅरेग्राफमध्ये त्याचं उत्तर द्यायला सुरुवात करतात. गीतेमध्ये या प्रश्नांचे उत्तर स्पष्टपणे देण्यात आलेले आहे. ब्रह्मदेव, शिव, कपिल, चतुष्कुमार, मनु, व्यास, देवल, असित, जनक, प्रल्हाद, बली आणि त्यानंतर मध्वाचार्य, रामानुजाचार्य, श्री चैतन्य महाप्रभू यांसारखे समाजातील खरोखरी विद्वान पुढारी आणि इतर अनेक तत्वज्ञानी, राजकारणी, आचार्य, वैज्ञानिक इत्यादी सर्व शक्तिमान भगवंतांच्या चरण कमलांना शरण गेले आहेत. तर एवढी मोठी चार ओळींची लिस्ट प्रभुपाद इथे देत आहेत, यादी देत आहेत की एवढे सगळे महान महान जन आहेत ते सगळे भगवान श्रीकृष्णांचं श्रेष्ठत्व स्वीकारून भगवंतांना शरण गेलेले आहेत. तर हे सगळे पुढारी आहेत, त्यांनी जाणलंय की श्रीकृष्ण हे भगवान आहेत <clears throat> आणि त्या सगळ्यांनी भगवान श्रीकृष्णांची भक्तिमय सेवा केली आहे. तर असे आपल्या या इतिहासामध्ये अनेक सारे आदर्श नेते होऊन गेले. त्यांनी स्वतः सुद्धा उत्तमरित्या भगवान श्रीकृष्णांची भक्ती केली आणि इतरांना सुद्धा भगवान श्रीकृष्णांची भक्ती कशा प्रकारे करायची हे सगळं शिकवलं. अशा या महान आचार्यांनी भगवंतांच्या स्तुतीवर अनेक साऱ्या श्लोक लिहिले आहेत, अनेक साऱ्या प्रार्थना अर्पण केल्या आहेत. तर या अशा प्रार्थना आपल्याला श्रीमद भागवतम या ग्रंथात वाचायला सुद्धा मिळतात. पुढे वाचते आहे, जे भोंदू आणि ढोंगी आहेत व भौतिक लाभाकरिता आपण वैज्ञानिक, तत्वज्ञानी, शिक्षक, शासक इत्यादी असल्याचे दर्शवितात, ते भक्ती मार्गाचा सॉरी भगवत भक्तीचा मार्ग स्वीकारित नाहीत. तर प्रभुपाद आता पहिले तर प्रभुपादांनी सांगितलं जे महान, जे योग्य असे पुढारी आहेत त्यांच्याबद्दल. आता असे पुढारी जे भोंदू आहेत, फसवणारे आहेत, ढोंगी आहेत, तर असे पुढारी नेता बनतात आणि त्यांचं लक्ष कुठे आहे? प्राप्त होणारं जे धन आहे, मान सन्मान आहे, प्रतिष्ठा आहे, तर अशा या भौतिक लाभाची ते अपेक्षा ठेवत असतात, तिथेच त्यांचं लक्ष असतं. तर असे हे जे सगळे पुढारी आहेत, जे कसे आहेत, भोंदू आहेत, फसवे आहेत, ते स्वतःला मात्र जगताचं कल्याण करणारे म्हणून मानतात आणि दाखवतातही की मी सगळ्यांचा कल्याण करता आहे. पण असे लोक आहेत ते भगवत भक्तीचा मार्ग स्वीकारत नाहीत. <clears throat> त्यांना भगवंतांबद्दल मुळीच कल्पना नसते. ते स्वतःच आपल्या सांसारिक योजना बनवितात आणि म्हणून <clears throat> भौतिक जीवनातील समस्या सोडविण्याच्या निष्फळ प्रयत्नात त्यांच्या समस्या अधिकच जटिल बनतात. तर जटिल समस्या बनतात म्हणजे काय आहे, एक समस्या असते ती सोडवण्याचा प्रयत्न करताना दुसरी समस्या आणखीन कठीण स्वरूपात पुढे येते. जसं एक वैष्णव आचार्य उदाहरण देत होते की खूप साऱ्या वर्षांपूर्वी इंग्लंड देशामध्ये इंग्रजांनी पहिली मोटार कार बनवली. आणि का बरं बनवली, त्याच्या मागचं कारण काय होतं, समस्या काय होती, तर घोडागाडीचा वापर त्यावेळी सर्व वेळी म्हणजे त्या काळात सर्व प्रवाशासाठी प्रवास करण्यासाठी घोडागाडीचाच वापर केला जायचा. आणि दिवस रात्र अशा अनेक साऱ्या घोडा घोड्याच्या गाड्या फिरत राहिल्यामुळे रस्त्यावर सर्वत्र या घोड्यांची जी लीद असायची, टू नंबर, ती पडायची आणि दुर्गंध यायचा. तर अशा दुर्गंधापासून रस्त्यांना सोडवण्यासाठी, त्या दुर्गंधापासून लोकांना सोडवण्यासाठी त्यांनी शोध लावला आणि मोटार कार बनवली गेली. तर अशी जी सुरुवातीला मोटार कार मोटार कार होती ती दहा किलोमीटर प्रत्येक तासाला चालायची, एवढं अंतर ती जायची. आणि आता जर इतक्या बऱ्याच वर्षांनंतर आपण जर पाहिलं तर आता सगळ्या जे प्रगत देश आहेत त्याच्या सगळ्या रस्त्यांवर अशा शेकडो हजारो मोटार गाड्या धावत असतात. आणि आता नवीन समस्या म्हणजे काय आहे तर ह्या वाहनांच्या वायूमुळे, धूर सोडल्यामुळे या वाहनांनी धुराचं प्रदूषण झालं आहे. खूप सारे हॉर्न वाजवले आहेत, त्यामुळे काय झालं आहे अ म्हणतात ध्वनी प्रदूषण झालं आहे. नंतर ट्रॅफिक जॅम वगैरे तर होतात. जसं मी तर काही विदेशात गेले नाही, पण मुंबईला बघितलं आहे तर मुंबई सारख्या प्रमुख शहरामध्ये दिवसा कामाच्या वेळांमध्ये इतकी ट्रॅफिक जॅम होत असते की वाहतुकीचा इतका खोळंबा असतो की ही जी कार आहे ती दहा किलोमीटर प्रति तास या वेगात चालते. तर जशी सुरुवातीला ती चालायची त्याच वेगात आता ती या ट्रॅफिक जॅम मध्ये, वाहतुकीच्या खोळंब्यामध्ये ती हळूहळू चालते. आणि त्याचबरोबर पदरी काय पडलेलं आहे, प्रदूषणाचा त्रास आहे, भयंकर ऍक्सिडेंट वगैरे होतात ते तर वेगळेच आहेत. तर अशा या भौतिक जगतात जगताना समस्या या येतच राहतायत. जसं आपण बघतो एका पाठोपाठ एक येणारे रोग असतात, तेही काय आणखीन एक समस्यांचं उदाहरण आहे. <clears throat> पुढे वाचते, परंतु प्रकृती ही इतकी शक्तिशाली आहे की ती नास्तिकांच्या अनधिकृत योजनांचा प्रतिकार करू शकते आणि योजना आयोगां आयोगांच्या योजना उधळवून लावू शकते. <clears throat> तर इथे म्हटलं आहे कोणाबद्दल चर्चा आहे ही, हे जे जन जे प्रयत्न करता आहेत त्यांनी भगवंतांना नाकारलेलं आहे आणि त्यांची योजना काय आहे, भौतिक प्रकृतीवर त्यांना विजय प्राप्त करायचा आहे. तर अशा योजना असतात, त्या योजना ही जी शक्तिशाली भौतिक प्रकृती आहे भगवंतांची, ती भगवंतांची शक्ती आहे ती या योजना उधळून टाकते. तर आता प्रभुपाद पुढे आपण वाचतो आहोत, तर सगळे जे नास्तिक आहेत म्हणजे ह्या श्लोकात वर्णन केलेले जे शब्द आहेत कसे हे दुष्कृतीनं आहेत वगैरे, तर त्या शब्दांचं वर्णन करायला सुरुवात करत आहेत. तर इथे लिहिलं आहे, या श्लोकामध्ये नास्तिकांचे वर्णन दुष्कृतीनः किंवा दुष्ट या शब्दात करण्यात आले आहे. ज्याने पुण्यकर्म केले आहे त्याला कृती असे म्हटले जाते.
तर असा हा व्यक्ती आहे तो कसा आहे? नास्तिक आहे. तर नास्तिक म्हणजे काय? ज्या व्यक्तीची वैदिक शास्त्रावर आणि भगवंतांवर आणि भगवंतांच्या सांगण्यावर श्रद्धा नाहीये, विश्वास नाहीये, तो असतो नास्तिक. आणि असा हा व्यक्ती आहे दुष्कृतिनः, तर तो कसा आहे? दुष्ट आहे. पुढे वाचते आहे, विविध योजना करणारे नास्तिकही कधी कधी अत्यंत बुद्धिमान आणि पुण्यात्मेही असतात. कारण कोणतीही प्रचंड चांगली अथवा वाईट योजना असो, ती योजना प्रत्यक्षात आणण्यासाठी बुद्धीची आवश्यकता ही असतेच. परंतु भगवंतांच्या योजनांना विरोध करण्यासाठी नास्तिक आपल्या बुद्धीचा अयोग्य उपयोग करीत असल्यामुळे अशा नास्तिक आयोजकांना दुष्कृती असे म्हटले आहे. तर असे हे जे दुष्कृती लोक आहेत त्यांच्याकडे बुद्धी जरी भरपूर असली तरी ते बुद्धीचा अयोग्य उपयोग करतात. तर त्यांच्यामध्ये सत असत विवेक बुद्धी नसते. सत म्हणजे काय चांगलं आहे, असत म्हणजे काय वाईट आहे, विवेक म्हणजे यांमध्ये फरक करणं. तर असे ते फरक करू शकत नाहीत, <clears throat> म्हणून ते आपल्या बुद्धीचा अयोग्य असा उपयोग वापर करतात. दुष्कृती हा शब्द दर्शवितो की नास्तिकांची बुद्धी आणि प्रयत्न हे चुकीच्या दिशेने होत आहेत. तर असे हे जे लोक आहेत ते खूप प्रयत्न करताना दिसतात, मात्र दिशा त्यांची चुकते आणि म्हणून ते काय भगवंतांपासून दूर दूर जातात.
तर आज आपली विराम द्यायची वेळ झाली आहे. उद्याच्या भागात आपण पुढचं तात्पर्य वाचूया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.